आई होणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे ही. जेव्हा आपण आई होतो की नाही, त्याच वेळेला आपल्याला कळते. जेव्हा आई आपल्या घरी सकाळपासून आपल्यासाठी खूप काही करायची, जेव्हा आम्ही छोटे होतो तेव्हा आपल्याला त्याची काही किंमतच कळाली नाही. जेव्हा मी मोठी झाली तेव्हा पण त्याची किंमत कळाली नाही. पण आज जेव्हा मी माझ्या घरी सासरी जेव्हा लग्न करून आली आणि आई झालेली आहे, तेव्हा मला आता माझ्या आईची किंमत कळलेली आहे की माझी आई सकाळच्या सहा वाजतापासून म्हणा किंवा पाच वाजतापासून उठायची आणि घरचे कामं करायची आणि आम्ही निवांत मस्त झोपले राहायचो. आणि ते पण माझी आई खुशी खुशीनं. माझीच आई नाही तर सर्वांचीच आई तशीच करते. एवढ्या हॅप्पीनेसनी ते घरचे कामं करतात की खूप जास्त. ते पण कोणासाठी, स्वतःसाठी नाही तर ते आपल्यासाठी, आपली काळजी घेण्यासाठी. त्याच्या म्हणजे काय म्हणतात रे, त्याचं मोल मला आत्ता कळत आहे जेव्हा मी माझ्या घरी आली. आणि आता मी पण सकाळी लवकर उठते, तरी पण निदान थोड्याशा उशिराच उठते. आमच्या घरचे लोकं खूप छान आहेत. माझं बाळ आहे म्हणून आता माझं बाळ त्रास देते, त्यामुळे मी तरी साडेआठ नऊ वाजतापर्यंत उठून जाते. तरी पण दिवसभर आपल्याला किचनमध्ये राहावं लागते किंवा बाकीचे कामं करावं लागतं. आता कमीच कामं राहतात मला, तरी पण असं खूप थकल्यासारखं वाटते. तरी पण असं वाटतं की बापरे किती कामं आहेत किती नाही बा. तर आपल्या आई आपल्यापेक्षा किती कामं करायची बा, भरपूर जास्त. आणि आता जेव्हा मी तिला फोन करते आणि तिच्याशी बोलते तर तेव्हा मला असं खूप मनाला असं वाटतं की बापरे किती काय करते ना आपली आई आपल्यासाठी. आणि तशीच माझी सासूबाई पण, आणि तुमची पण आई असेल, तुमची पण सासूबाई असेल, आपली आजी असेल, प्रत्येक एका स्त्रीचा जीवन तसाच निघून गेला. मी तर सल्यूटच करणार आहे एका स्त्रीच्या जीवनाला. ते इतकी शक्तिवान आहे आणि सहनशक्ती पण भरपूर आणि कामं करण्याची पण सहनशक्ती भरपूर आहे. दिवसभर काम जरी करेल तरी पण एक शब्दाला म्हणणार नाही की मी थकली आहे रे बाबा किंवा काही आहे रे बाबा. आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा आईला नेहमी म्हणायचो की आई एखादा काम सांगत आहे तर आम्ही लुडबुड लुडबुड करायचो, हट गं आई मला हे नको सांगू, हट गं मी हे नाही करत बा असं म्हणून. आणि आज त्याची किंमत कळत आहे की अरे यार आपण त्यावेळेस केलं असतं तर आपल्या आईला किती म्हणजे मदत झाली असती ना. आता मी इकडे सासरी आहे तर मी तिथे एक दिवसासाठी जरी जाते ना तेव्हा मला असं वाटतं की पाच मिनटं जरी आपली आई बसली तर किती म्हणजे चांगलं होईल, मी ते काम करेन. पण तसं काही होत नाही, कारण की माझं छोटं बाळ आहे तर मला त्याला सांभाळावं लागते, तो काही त्यांच्याजवळ राहत नाही. त्यामुळे तीच आता आता पण गेलो तरी आम्हाला तसंच म्हणजे दोन दिवसासाठी आपली मुलगी आलेली आहे बा, याच्यासाठी म्हणजे ती प्रयत्न करत राहते का हिला इथे आराम मिळाला पाहिजे असं बा म्हणून. तर असं सगळं काही होतच आहे, जीवन आहे तर चढ उतार चालणारच आहे आणि प्रत्येकांच्या लाईफमध्ये काही ना काही आहे. तर तर चला म्हटलं छान छान मॉर्निंग झालेली आहे, आता काय करायचं म्हणून म्हटलं सकाळची मॉर्निंग रुटीन आपली आहे नाश्ता करायचं, म्हणून नाश्ता वगैरे करून घेतला. आज मस्त नाश्त्यामध्ये मी पास्ता करून घेतलेला होता. खूप दिवस झाले पास्ता वगैरे काही खाल्लेला नव्हता, म्हणून म्हटलं पास्ता करून घेऊया.
काय शोधायला आला यश तू? अच्छा, प्लेट कुठे घेऊन चालला बेटा? हा, कुठे नेते मम्मा? काय करणार आहे प्लेटच्या?
असं खाणार आहे? अरे बापरे, जा जा. बघा एवढा हुशार झालाय, स्वतःच्या हाताने किचनमध्ये येतो आणि स्वतः ड्रॉवर खोलतो आणि प्लेट्स घेऊन चालला. बघा एवढा हुशार झालाय माझा पोरगा. आपल्याला वाटतं की छोटासाच आहे, आजकालच्या पोरांना काही नाही समजावं लागत. त्याचे पप्पा त्याला चारून देत आहे तर तो स्वतःच प्लेट घेऊन आलाय आणि चाललाय. चला आता आपला पास्ता करत आहे मी. बघा पास्ता, पास्त्यामध्ये टाकूया आता सांबार. मस्त छान छान झालाय पास्ता. तुम्ही पण या आमच्याकडे नाश्ता करा.
आपल्या बाळासाठी आपण किती पण स्पेशल नाश्ता बनवलं तरी ते त्याच्यासाठी काहीही नसतं. जे तुम्हाला खायचं आहे की नाही, तुमचं जे नाश्ता असेल तोच त्याच्या त्याला आवडते. भरपूर जास्त मस्त पास्ता रेडी होऊन गेलेला होता. म्हटलं चला आता निवांत सोफ्यावर बसून घेऊया. मस्त गाणे लावले होते नवरोबांनी, तर गाण्यांचं एन्जॉय करत करत मस्त काय म्हणतात पास्ता खायला बसलेलं होतं. तर इथे याचे नखरे सुरू होऊन गेलेले होते. बघा इथे तुम्हाला सोफ्यावर दोन प्लेट्स दिसत असतील. माझ्या पास्ता त्याला खायचा आहे, पण त्याचं जे होतं की नाही ते बिलकुल त्याला खायचं नसते. तरी पण एक घास पास्ता आणि एक घास त्याचा म्हणजे नाश्ता त्याला चारत बसलेली होती आणि मस्त गाण्याचे एन्जॉय करत होती. मस्त डान्स वगैरे करायची इच्छा होती, पण कुठलं काय होते बा, लवकर लवकर खायचं आणि आणखी आपल्याला दुसरं काम आहे असं काही आठवून घेतो. आज मी माझ्या आईला जरा जास्तच मिस करत होते. काय माहिती काय झालेलं होतं मला तर. आणि नवरोबांसोबत पण गप्पा वगैरे मारत होती. असंही त्यांच्यासोबत गप्पा मारायला आता काही जास्त वेळ मिळत नाही, कारण की तेही बिझी असतात. घरी आल्याच्यानंतर अयांशच्या मागे लागत असतात आणि त्यांची पण हेल्प मला भरपूर जास्त होते, कारण की मी जरा कामात असली तर ते त्याला सांभाळतात, त्याला नाश्ता पाणी करून देतात. त्याचा पण रोजचं काही काही वेगवेगळं राहते, कारण की अयांशच्या मूड काही एकसारखं राहत नाही. आणि आमचं तर असं जीवन असं झालं आहे की आता सगळं काही अयांशच्या ह्याच्यात जाते की काय असं वाटत आहे आम्हाला. आम्ही सकाळी लवकर उठलो की मस्त बसायचो सोफ्यावर, गप्पा मारत राहायचो दोघे पण, एकमेकाला काय लागते हे सगळं काही बघायचं. आता तसं काही राहिलेलं नाही आहे, फक्त आमचं जीवन आता अयांशचं झालेलं आहे मस्त.
काय केला रे अयांश? अच्छा अच्छा, फेकून दिली बॉटल. एवढी सुंदर बॉटल माझ्या अयांशची, काय केले, तुकडे तुकडे करून दिले. बॅड बॉय आहे अयांश. बापरे, पाणी पण सांडलं. पप्पा तुला रागवले का? दाखव इकडे बघ माझ्याकडे, कसे रागवले दादू सांग बरं. कसे रागवले तुला? अच्छे आहेत पप्पा. तू का बरं तोडली सांग ना मला. बॉटल का बरं फोडली? कशी फेकली बॉटल? अच्छी फेकून दिली. ओले बापरे, बघा खूपच राग येतो आहे ना यश तुला. मग आपण आपण स्कूलमध्ये जाऊ तर बॉटल कोणती घेऊन जाऊ सांग मला. ही वाली घेऊन जाऊ. कशी पाणी पिशील सांग बरं मला. अच्छो पाणी पिणार. हा मोठा गोड आहे दादू. कोणत्या पण गोष्टीला नवीन गोष्ट राहिली तेव्हा मजा येते हो ना अयांश. तोपर्यंत छान म्हणतो अयांश. एकदा जुनी झाली की फेक टाक फेक टाक. हा इकडे दाखव दाखव दाखव. आम्ही काल अंगणवाडीमध्ये गेलो होतो, तिथून काय आणलं माझ्या बाळानी दाखवा. आहा चॉक, वाव
त्याला एवढी चांगली बॉटल घेऊन दिलेली आहे की खूप जास्त, की तो स्कूलमध्ये जाणार किंवा काही बा म्हणून तर त्याला होणार बा, तर त्याची काही किंमत नाही. आजकालच्या मुलांना कोणत्याही वस्तूंची किंमत बिलकुल राहतच नाही बरं. तो फेकत होता, हे करत होता, तर तिथे किचनमध्ये मस्ती करत होता म्हणून मी त्याला कडेवर घेतलेलं होतं. पण हे बिलकुल माझ्या सासूबाईंना बिलकुल आवडत नाही की तू स्वयंपाक करत असताना छोट्या बाळाला घे बा म्हणून असं, कारण की केव्हा काय लासून जाईल किंवा काय हात वगैरे कुठे मारून देईल त्यांचा काही भरोसा राहत नाही. बघा, त्याच्या हातामध्ये तुम्हाला सांची दिसत असेल तर तो पकडून होता, तरी पण आई आंघोळीला गेल्या होत्या म्हणून मी त्याला घेऊन घेतलेली होती. आणि मग हे तर चालतच राहणार आहे. म्हटलं चला, खूप दिवस झालं घरची काही साफसफाई झालेली नव्हती. आमच्या घरी कामवाली आहे, पण कामवालीला जेवढं कामं सांगितलं ते तेवढंच करते आणि तिला निदान रोजचे कामं तर तेच असतात, फरशी पुसा, भांडे घासा आणि झाडू लावा, हे करा ते करा, ते रोजचे कामं करते आणि निघून जाते. एवढ्या घाईमध्ये मिळालेली आहे आता आमची दुसरीवाली कामवाली की सुपरफास्टच आहे बा, तिचं नावच ठेवावं लागते आम्हाला सुपरफास्ट. अर्धा एक तासात नाही तर एवढा मोठा घराला मस्त झाडू पोचा भांडे कपडे वगैरे करून चालली जाते ती. म्हणून म्हटलं चला आपण वरवर तरी सफाई करून घ्यायचं. रोज जरी तुम्ही थोडं थोडं कपडा मारलं घराला तरी पण चांगले दिसते. आणि रोज किती साफ केलं तरी आमचं अयांश बाळ आहे, छोटं मूल असले म्हणजे तुमचं काही घर पहिलेसारखं राहू शकत नाही. निदान मग जेव्हा तो राहत नाही तेव्हा शांत मस्त वातावरण राहते. बघू शकतात हा आमचा छोटूसा समोरचा मस्त छानसा हा हॉल आहे आणि मागे पडदे वगैरे लावलेले आहेत, तर काही पडदे कुठे राहतात. आता तर मस्त पावसाचा मोसम आहे, तर अयांशच्या पॅन्ट्या वगैरे तिथं सुकू टाकत आहे. आणि हे बघा आता याचे नवीन कृत्य कोणते आहेत चाललेले. आता त्या झाडांना पाणी टाकायचं आहे बा म्हणून त्यांना पाईप घेऊन आणलेला आहे. बघा खिचत खिचत एवढ्या दुरून आणलेला आहे की खूप जास्त आहे. दिसायला बारका बुरका पण लई ताकद आहे माझ्या बाळाला. आणि माझ्या बाळाच्या जेव्हापासून माझं बाळ झालेलं आहे तेव्हापासून त्याला एकच कमेंट येते, अरे हा रोडच आहे, अरे हा रोडच आहे बा. पण त्याला शक्ती किती आहे आणि तो किती चंचल आहे हे कोणाला माहिती आहे बा, ते तर फक्त आम्हालाच माहिती आहे. किती उधम मचवून देते बा. आईने त्याला मस्त मजा यावी बा मस्त म्हणून पाणी सुरू करून दिलं आहे बघा त्याला. आणि थोड्याच वेळात मी त्याची मस्त त्याच पाईपाने मस्त आंघोळ करून दिलेलं आहे. असं कोण कोण पाईपाच्या पाण्याने आंघोळ केली आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला.
नाही पायपानी आंघोळ केली हो की नाही बघा, काही ओलं झालंय माझं बाळ. हो अरे हो बापरे, अजून जायचंय तुला? नाही जायचं बाप्पा, असे असे ताप येऊन जाते बघ ना, एवढं ओलं झालंय ना तू. उश जाऊ कुठे जाऊ, तिकडे जाऊ पायपानी आंघोळ करायला नाही जायचे आपल्याला, स्कूलमध्ये जायचे आहे ना. पटकन पटकन चला आंघोळ करून देते मी. आंघोळ करायची की नाही? हा करायची आंघोळ वगैरे करतो माझा दादू अंगणवाडीला जायला. आता फ्रेश होत आहे की नाही मस्त मस्त.
अयांशची आंघोळ वगैरे करून दिली. मग म्हटलं चला थोडेफार कपडे होते ते पण धुवून घेतले होते आणि सुकू पण घालून घेतले होते. ते जरा ऊन आहे, काय मोसमचं काय झालं आहे काय माहिती, केव्हा पाऊस येतो केव्हा चांगली सावली येऊन जातो केव्हा ऊन तापते, यांचा काही भरोसाच नाही. म्हणून मी रोजचे थोडे थोडेच कपडे म्हणजे धुवून घेते. अयांशचे कपडे वगैरे काही मी स्वतःच्या हातानेच धुते, तर ते वगैरे सुकू टाकले. आणि आम्हाला जायचं होतं आता अयांशच्या अंगणवाडीमध्ये. त्याचे ॲडमिशन काही केलेलं नाही आहे, सर्वांना तेच वाटते मी सहजच त्याला नेते तिथे.
चलो होता अयांशच्या अंगणवाडीमध्ये, त्याला दहा ते पंधरा मिनटासाठीच मी अंगणवाडीमध्ये नेते.
त्याच्या काही ॲडमिशन वगैरे झालेलं नाही आहे. खूप लोकांना असं वाटत होतं की मी ॲडमिशन केलेली आहे की काय त्याचं बा म्हणून. काही नाही, त्याला असंच घराजवळ आहे म्हणून टाईमपास असं बसायला नेते, कारण की त्याच्यानेही भरपूर लोक काही शिकतात बा म्हणून. आणि इकडे भरपूर ऊन आहे बा म्हणून बघा माझी सोडणी त्याला पांघरवून दिलेली आहे. अयांशच्या अंगणवाडीत चाललो, घरचे वगैरे सगळे कामं वगैरे आटपून मस्त दोन वाजतापर्यंत आम्ही इथं राहतो. मग घरी गेलो, जेवण केलं की झोपा. चला तुम्ही.
अयांशच्या अंगणवाडीत पोहोचलो म्हणजे मुलांसोबत खेळायचं, मॅडमनी काही शिकवलं तर मस्त गाणे वगैरे ऐकायचे आणि जेवण वगैरे करायचं आणि मस्त निघायचं. हेच काम आहे, बाकी काय.
फ्रेंड खूप ऊन आहे तर माझे डोळे असे बारीक बारीक होत आहेत. आम्ही इथून जात होतो तर बघा इथे कोहळ्याचा वेळ आहे की नाही, इथे कोहळा लागलाय बघा छोटूसा मस्त. तुम्हाला दिसत असेल किती मस्त दिसत आहे की नाही. असे झाडं वगैरे वेल वगैरे आम्हाला खूप कमी पाहायला मिळतात, कारण की ह्या सिटी वगैरेमध्ये काही वेलं झाडं वगैरे कोणी काही लावत नाही. पण आमच्या घरी गार्डन वगैरे आहे, पण तिथे पण आम्ही लावत नाही, कारण की उंदीर ते कोल्हे बिल्ले किडे बिडे राहते म्हणून काही लावत नाही. हो ना रे दादू, जसं काही याला समजत आहे असं पाहत आहे. हा खूपच ऊन आहे बा. तुमच्या इकडे ऊन वगैरे आहे का आम्हाला सांगा. चला आम्ही आता चाललो बाबा.
तर दुपारची वगैरे झोप घेऊन घेतली, अयांशलाही झोपवून वगैरे दिलं आणि मग त्याच्यानंतर उठलं. उठल्याच्या नंतर काय बा बेड वगैरे मस्त असं साफ वगैरे करून ठेवलेलं होतं. हो, हा रूम आमच्या ननंदबाईचा आहे. मी दुपारला खालीच राहते तर तिथेच आराम वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर म्हटलं चला जे आपण कपडे वगैरे धुतलेले होते ते काढून घेऊन येऊया, मस्त सुकलेले होते. आईची साडी वगैरे आणलेली होती ते पण मस्त घडी वगैरे करून एका जागी ठेवून दिलेली होती. किती पण काही म्हटलं मस्त तरी पण कामं काही आपल्या बायांचे संपतच नाही बा. किती काय पहिले कपडे धुवा, कपडे घडी करून ठेवा. त्याच्यानंतर म्हटलं चला आता किचनची ड्युटी सकाळची तर संपली, आता संध्याकाळची ड्युटी सुरू झाली. भाई का भांडेवाली बाई जर भांडे घासून जाणार तर लावणार कोण, मग ते तर ड्युटी आपलीच राहणार ना. म्हणून म्हटलं चला आता भांडे वगैरे लावून घ्यावा मस्त. आणि तेवढ्याच वेळात एवढा जोराचा पाऊस आला, अरे बापरे, भरपूर जास्त. आमची एवढी मोठी बिल्डिंग असून तेच हालायला लागली होती असंच वाटत होतं. आणि मग त्याच्यानंतर माहेराही मी त्या दिवशी गेलेली होती, तुम्हाला माहितीच असेल, नागपूरला जाता जाता मी माहेराला थांबलेली होती. तर तिथूनच मस्त अशा गावरान भेंड्या घेऊन आलेली होती. बघा केवढी मोठी भेंडी आहे की नाही, भेंडीचा बापच असल्यासारखा वाटत आहे बा. बघा हातभर लंबी अशी आहे ही भेंडी. तर भेंड्यांना हे गावठी भेंडी आहे, खूप छान वाटते खायला, टेस्टी. तर आईने म्हटलं पाच सहाच आहे तर बेटा तू घेऊन घे बा म्हणून म्हणून आणलेली होती. आणि त्याच्यानंतर त्याचे मस्त बारीक बारीक अशी कापून घेतले दोन दोन. तुम्हीच्या इकडे भेंडीची कढी करतात का हे मला नक्की सांगा. तर ते भेंडीची कढी करायसाठी आपल्याला लागणार आहे लसण आणि जिरा आणि काय म्हणतात मिरची, टोमॅटो आणि कढीपत्ता आणि इकडे बीट कापून ठेवलेलं आहे खायसाठी. आणि कढी बनवायची आहे म्हणजे दही आलंच की नाही मग दही पण लागेल आपल्याला. मस्त कढईमध्ये तेल वगैरे तापवलं आले होतं आणि मस्त तेल जर गरम झालं तर त्याच्यामध्ये मस्त जिरा टाकून घ्या, मोहरी टाकून घ्या आणि कढीपत्ता टाकायचं, लसण टाकायचं आणि मिरच्या टाकायच्या आणि त्यांना मस्त तडका दिला आणि हिंग टाकून घ्यायची, खूप छान वाटते खायला, टेस्टी. आमच्या इकडे गावठी जास्त काही मिळत नाही, म्हणून आईकडे केव्हाही गेलो तरी काही ना काही घेऊनच आणतो. आणि लसणाचे पानं पण आणलेले होते. आईला असं वाटते की नाही आपली मुलगी आली तर काय देऊ आणि काय नाही, असंच होऊन जाते. आणि मग ते झाल्याच्यानंतर इथं हळद, तिखट, मीठ आणि काय म्हणतात टोमॅटो टाकून घ्या. त्याच्यानंतर त्याला झालं की त्याच्यामध्ये मस्त जे आपण आणलेले होते काय म्हणतात भेंड्या, त्या टाकून घ्या आणि त्याच्यानंतर तिथे पाणी टाकून घ्या. ते जोपर्यंत होतात थोडेसे दोन ते चार मिनटं त्या पाण्यामध्ये शिजू द्यायचं. आणि त्याच्यानंतर तिथे आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा आहे की नाही, जेवढी आपल्याला करी करायची आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि उकळी येतपर्यंत झाकून ठेवून द्यायचं. आणि एका बाजूला दही काढा, दोन ते तीन चम्मच दही काढून घ्यायचं आणि दह्यामध्येच पीठ टाकायचं, जो तांदळाचं पीठ असते तो, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये बेसन पण लावू शकतात बघा. आणि ते लावून द्यायचं, शिजू द्यायचं, सांबार टाकले की आपली कढी रेडी. या सर्वांनी जेवण करायसाठी. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा. Thank you. माझा व्हिडिओ बघितल्याबरोबर बाय बाय. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. खात राहा, मस्त राहा.